आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
रिपाइंच्या संघर्षमय लढ्याला अखेर यश, खडीक्रेशर काम बंद करण्याचे प्रांतांचे आदेश. उपविभागीय अधिकारी तथा प्रांतसाहेब पुरंदर यांच्या कार्यालयासमोर रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशानुसार Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड यांच्या वतीने 27 डिसेंबर 2023 पासून ते 29 डिसेंबर 2023 पर्यंत सलग 3 दिवस जागरण गोंधळ आंदोलन, ढोलताशा सनई आंदोलन व मरी आईवाले पोतराज आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी विविध आयुधांचा वापर करण्यात आला. परंतु प्रांत साहेब तहसीलदार यांनी आंदोलनाकडे पाठ फिरवल्याचं निदर्शनास येत होते. अनधिकृत खडी क्रेशरचे काम करणाऱ्या व्यक्तीला प्रशासन पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत होते. खोटे आश्वासन देऊन वेळ मारून नेण्याचा महसूल प्रशासनाचा डाव निदर्शनास आल्याने संतप्त आंदोलनकर्त्यांनी Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सतीश केदारी आणि प्रदेश कार्याध्यक्ष विष्णुदादा भोसले यांच्या नेतृत्वाखाली प्रांत कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर घेराव घालून प्रचंड घोषणाबाजी केली. यामुळे प्रशासनाची चांगलीच धांदल उडाली. या रिपाइंच्या आक्रमक पवित्र्यामुळे पुरंदरच्या प्रांत यांनी तात्काळ तहसीलदार यांना बोलावून घेतले व रिपाइंच्या शिष्टमंडळाला चर्चेला पाचारण केले. प्रांत साहेब यांच्या दालनात तहसीलदार विक्रम राजपूत, सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव, महसूल प्रशासनाचे अधिकारी, Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सतीश केदारी, प्रदेश कार्याध्यक्ष विष्णुदादा भोसले, पुरुषोत्तम पवार, पीडित तक्रारदार व रिपाई पदाधिकारी यांच्यात मुद्देनिहाय सकारात्मक चर्चा झाली. पांडेश्वर येथील अनधिकृत खडी क्रेशरचे काम तात्काळ बंद करण्याचे आदेश प्रांत यांनी तहसीलदार यांना दिले. कॅमेरामनसह पुरंदर प्रतिनिधी निलेश भुजबळ.